ह्या लाखाच्या शेंगा आहे, याचे आपण वडे बनवणार आहे आज. याला चांगले याचे दाणे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला बारीक करून याचे वडे बनवून घेऊया आपण.
नमस्कार मंडळी, मी रुपा तुमचे स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण हे लाखाचे दाणे काढून घेतलेले आहे. त्याला चांगलं दोन तीन घंट्यासाठी चांगलं भिजून द्यायचं पाण्यामध्ये आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि सोबतच हिरवी मिरची, लसण वगैरे, कढीपत्ता छान असं बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लसणाचा पाला असेल तर एकदम भारी लागते आणि नाही नसेल तर मग ठीक आहे, लसणाच्या किरल्याच टाकून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग जे कांद्याचा पाला आहे ना तो टाकून घ्यायचा, चांगला बारीक कट करून त्याला चांगलं वॉश करून घ्यायचं आणि त्याचे हे मिश्रण तयार झालेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर, हळद आणि मीठ टाकून सगळ्यांनी छान असं ओवा पण टाकून घ्यायचा आणि कांद्याचा पाला आणि वरतून थोडीशी आणखी तीळ वगैरे टाकून घ्यायचं आणि त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने छान एकजीव झालं की त्याच्यानंतर मग आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे बघा, तांदळाचं पीठ टाकलेलं आहे मी आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि सोबतच गव्हाचं पीठ पण टाकून घ्यायचं एक वाटी. छान असं आणखी मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने छान असं मिक्स झालं की आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने छान असं एकजीव झालेलं आहे आणि याचे असे छान असे गोल गोल वडे बनवायचे आहे. बघू शकता तांदळाचे पीठ आणि गव्हाचे पीठ टाकल्याच्या नंतर छान असे गोळा बनून तयार होत आहे आणि याला हातावरती आहे ना छान असे छोटे छोटे वडे करून घ्यायचे आहे. बघू शकता मी जसे बनवलेले आहे तशा पद्धतीने. बघू शकता आता माझी सासूबाई बनवून राहिलेली आहे वडे आणि कढईमध्ये छान अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचे आहे. चांगलं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.